या अख्खी साईडला दरी आहे, तिथून पडला का तो डायरेक्ट खालीच. तर अशा ठिकाणी आम्हाला फाटे आणायला यायला लागतंय. वीचं झाड आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे ते त्याचा झाडाचा पाला कमी झाला आहे. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण फाटे आणण्यासाठी चाललेलो आहोत, लग्नाच्या फाटे आणण्यासाठी. आमच्याकडे प्रथा आहे, लग्नाच्या फाटे आणायला जा जायला लागते. हे बघा मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि इकडे समोर आपल्याला गोरगडचा व्ह्यू दिसतो. आणि हे बघा, हे इथून सूर्य आता आपल्याला दिसणार आहे आणि आपल्याला जायचे या ठिकाणी, इथं जायचे, या ठिकाणी जाऊन आपल्याला फाटे आणायचे आहेत आणि मग तिथून आपण परत चालत चालत घरी या घरी यायचे. आपला गाव तिथं आहे, गाव भरपूर दूर आहे आणि डोंगर पण जाम दूर आहे. आता आम्ही दोघं तिघे आलेलो आहोत, अजून गावातली बरीच मंडळी येईल, एक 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 प्रत्येक घरातून एक फाटी द्यायला लागते. तर मित्रांनो Vlog असाच कंटिन्यू बघत राहा. आणि हा बघा सकाळचा व्ह्यू.
फायनली मित्रांनो आम्ही अर्ध्या डोंगरात येऊन पोचलेलो आहोत. अजून भरपूर दूर जायचे. आताशी आम्ही डोंगराला डोंगराच्या पायथ्याशी पण आलेलो नाही. डोंगरची काळी मैना अजून हिरवी आहे. फायनली मित्रांनो आम्ही डोंगरावर येऊन पोचलेलो आहोत. आणि बघा डोंगरावरून दिसणारा व्ह्यू कसा आहे. दमजाम लागलेला आहे. आताशी सुरुवात केलेली आहे चढायला, अजून जामवरती जायचे. आणि रान सगळा जाळून टाकलेला आहे, कोणी आग लावून टाकली. आणि अजून सूर्य पण निघाला नाही. तर आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा. दिसणारा व्ह्यू.
भारी होईल, हा शाळी मोठ होईल. आता पडल्या मोठा.
अर्ध्या डोंगरात आलेला आहोत. आणि बघा याला भांगरी सांगतात. डोंगराचं नाव आहे इथल्या भांगरी. मित्रांनो हे बघा कारवीचं झाड. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे ते त्याचा झाडाचा पाला कमी झाला आहे. नाही पावसाळ्याला तिथून रस्ता नाही जाणार. हे बघा सगळी सरळ कारवी आहे. इथून आम्ही घराला ला लागली तर इथून कारवी नेतो आमच्या घरी. आणि आमचा गाव इथून दिसत आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा हा व्हाईट फार्म दिसतो का? हा हा व्हाईट फार्म दिसतो. त्याच्या पुढं इकडं गाव आहे ना, तो आमचा गाव आहे. आणि इथून पाडेळे डॅम पण दिसत आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा हा पाडेळा डॅम आहे. आणि हा समोर फार्म दिसत आहे ना, त्याच्या थोडा पुढं आमचा गाव आहे, तो समोर फार्म दिसत आहे. तर मित्रांनो ब्लर होत आहे त्याच्यामुळे काही दिसत नाही. तर चला आपण वरती जाऊ. एक झाड भेटलंय त्यांना वाळलेला तिथं, आपण अजून शोधतो दुसरी. तो परत आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा.
हे बघा वरतून दिसणारा व्ह्यू सकाळचा.
अरे या यो इनवाला आहे ना, तेच
हे बघा इकडं हा दिसतो तो समोर नाणे घाट, त्याच्या पुढे तिकडे भैरवगड आहे आणि इकडं कोकण कडा, स्यंदन व्हॅली, परत हरिश्चंद्रगड, त्याच्या तिकडं आदन मदन कुलंग, तिकडं कळसुबाई, हा सगळा परिसर आला, अजय पर्वत.
फाट्या
आणि हा इकडं झाला तर आपली माहुली शहापूर तालुक्यात, आणि आपला पाडाळे डॅम, आणि आमचा गाव तो तिकडं आहे, तो फार्म दिसतो त्याच्या तिकडं.
चल चला फाट्या गोष्ट
मग तिथून फाट्या फाट्या आणायला इकडे यायला लागतंय डोंगरामध्ये. हे इथून चालत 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 हे इकडं एवढ्यावरती येऊन पोचलो आम्ही. तरी अजून एक फाटी भेटलेली नाही आम्हाला. आता विमान दाखवतो तुम्हाला. हा बघा आता डोंगराला धडकणार आहे. तर चला मित्रांनो आपण आता वरती जाऊ, बघू बा भेटतात की नाही. मित्रांनो एक झाड भेटलेलं आहे आम्हाला वाळलेला. हे बघा एवढा मोठा आहे.
चांगली गेले.
आता तो बघतो आम्ही तोडतो, पूर्ण सुकलेला आहे तो. हे बघा एवढा उंच आहे झाड. बाकीचे आहेत सगळी ओले आहेत, पण झाड तोडायची प्रोसेस चालू आहे. आता बघू किती टायमात तुटतो. कोयता आहे त्याच्याजवळ. आणि हे बघा आगाच्या माशा तुम्हाला दिसत आहेत की नाही? हे बघ याच्यावरती आल्यात मध नेण्यासाठी. तर तो परत प्रोसेस चालू आहे. आणि हा बघा सूर्यदेव किती वरती आलेला आहे आता. वरती भरपूर रान आहे अजून मोठा. तो तोडतो तो परत आम्ही बसून राहिलेलो आहोत. सकाळी सकाळी उठलेलो आहोत पाच वाजता. आम्हाला यायला थोडा टाइम झाला. मित्रांनो आता थोड्याच वेळात झाड पडणार आहे. हे बघा मोडायला घेतलेला आहे.
इकडे अंगल्या अंगा नको आणा.
ढकल द्या ढकल, सौदा जोर दे, जाम मोठा आहे त्या. माशा उडल्या रे. लोटा
पासून पडल
पडला आता.
वरत ना वाजत खालतं वाजत.
कोयता आहे त्याच्यामुळे टाइम लागतो. जर कुऱ्हाड असले तर एक मिनिटात झाला असता. तो पण झाड किती मोठा आहे हे बघ ना. ढकला ढकला. तर अजून झाड पडलेला नाही, कारण की जुना झाड आहे ना, त्याच्यामुळं जळल्यामुळं तो झाड पूर्ण सुकलेला आहे. आता बघू परत तोडायला घेतलंय. एवढा तोडलाय तरी पण पडत नाही. धुळा आहे का आतमध्ये त्याचे? एक किती लागली तर आरडा येईल. पडला,
नाही इकडे पालक पडन.
गुतला.
मस्त झोपून बघू नाही मा शेंडा आपल्यात नाही <laughs> मा शेंडा.
हे नेता नेता लेंडा घालतील का ना.
<laughs> आता या योजनार आहे आणि बारक्या आसना मोठा गडी असून बारीक लय येणार आहे तो पाठी.
हा मग काय तुझा <laughs> येत लेंडे आमच्या पडतील का?
<laughs>
तू काय फक्त शूटिंग काढायला
येटून तेवढा बारीक दे तेवढा फायदा.
फायदा आहे आपल्याला. येत आमदारपणा केला ना मोर बाहेर पडा.
काय ना येटून उतरा उतरे खालत उतरला का मोठ होते.
आता येतून घाबरला गडी. आणि भरत शेठ झाड तोडा लागलेला आहे.
चला आता
आता मस्त इथून मजा नाही, आता घरी जाऊन मस्त जेवायचा आणि झोपा काढायच्या तीच बाई.
झोपा काढा
<laughs> त्याच काम आहे आता आम्हाला, बाकी काहीच काम नाही.
वाचना वाचना ना भाई आमचं.
<laughs> वासन याचा घरी.
ए अबे अरे वाण्या बाटली आणली असती ना घोट घोट
तर आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा, तुम्हालाही माहीत होईल का आमचा जीवन कसं आहे, आमची लाईफ ही बघा.
परत अजून पक्का आहे बुडाला.
तर मित्रांनो आम्ही दावडे मोड्याला आलो. दावडे मोडा का या डोंगराचा म्हणजे या भागाचा नाव आहे दावडीचा मोडा.
हा दावडे मोडा.
तर या ठिकाणी आम्ही फाटे आता तोडलेले आहेत, तर झालेले आहेत आता प्रत्येकाच्या खालती दोन आहेत, इथं तीन आहेत, म्हणजे पूर्ण झाले.
माझ्या खांदा नाही देणार देणार का?
आता या घेऊन आम्ही घरी जाऊन तर आपली व्हिडिओ कशी आवडली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असतील तर ते चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर व्हिडिओ अजून कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला उतरताना पण. तर मित्रांनो आपण कुऱ्हाड आणि कोयता घेतलेला आहे. माझ्याकडे फाटी नाही आणि बाकीचे मागं आहेत त्यांनी फाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्याच कामात आडे आणलेला आहे, कारण आजार आहे त्याच्यामुळे फाटी घेतलेली नाही, तर मी घेतली असते. आणि आता बघा किती खाली दिसत, आता बघा किती वर वरतून फाटी घेऊन जाणार आहेत.
तुम्हाला दाखवतो या पटकन.
हे बघा आता हे चांगलं असत असत जातील आता वरतून, खालती गेलं की त्यांचा धूर निघेल.
आता तो
अजून एक वरती आता बघा पूर्ण दरी आहे. आता इथून दमायला लागलं.
इकडे आपल्याला ते टावरची जागा जाणं, टावर झूम करून जाय.
तो टावर बघ, तो लाल टावर दिसतो का, तो म्हणजे इथून एक दोन किलोमीटर तुम्हाला दाखवतो.
तिथं जायचंय तिथं.
मधला रस्ता आहे तो.
हा मधला रस्ता आहे टावर, हा लाल टावर दिसतो ना तो, तिथून ते ते तिकडून तिकडून तो गाव दिसतो ना तिकडं, तो व्हाईट फार्म, त्याच्या तिथं जायला लागला आपल्याला.
हा तेथून तर तो सफेद तो सफेद बंगला दिसतो बघ.
तर या ना बघ कशी कला केली.
त्या नारळ
<laughs> आणि आता इथून दमला तर चला आता उतरतो इथं.
हीच कलाकार असं
जाम दर्या इथं साईडला, या साईडला दर्या, या साईडला दर्या, एकच वाट आहे मधीला.
ते
तर आता खालती गेलो का दाखवतो तुम्हाला. चला सावकाश. तर चला आता आपण कुऱ्हाड आणि कोयता घेऊ आपला आणि आपण पण आता उतरायला सुरुवात करू. जर पाय घसरला ना तर जागीच पाय तुटेल आपला, कारण हातात कुऱ्हाड आणि कोयता आहे ना. आणि बघ दिमाग की बत्ती जलाव, ही वाट आहे ना एकदम सरळ आहे. ती मोबाईल मध्ये आपल्याला एकदम चांगली वाटते, पण जाम उतरती वाट आहे ती, त्याच्यामुळे पाय घसरला ना डायरेक्ट खालती दरीत झाली बघा, साईडला दरी मा पडायचो. आणि हा बघा ज्यांना जर दमायचा नसेल तर त्याने अशी आयडिया करा. आणि हा बघा व्ह्यूज. तर चला आता खालती जाऊ.
उतरताना पावला जाम सुसाट पळतात. ते बघा ते गेलं पुढे, मी एकटाच मागे राहिलो. वाट जाम डेंजर आहे ना, त्याच्यामुळं पण पण दहा दहा मारीत जावाला. वाट कशी आहे बघा. आणि हे बघा कारवीची झाडं किती आहे तिकडे. तर आता थोडा खाली आलेला आहोत सपाटीला. आणि हा बघा यांनी कशी आयडिया केली. <laughs> ओके, हा दम लागला. आता उचलून देतो काय?
हो.
हा
पॅन गळली.
चला आता अक्षय बाई येतो बघ. हे याच्या डोक्यावर त्याला बोलतात चुंबळ. आमची लँग्वेज मध्ये चुंबळ बोलता. तर आता जोरात माठा आहे रे. आज चुंबळीव कसा जाईल? खांद्यावर घे ना, खांद्यावर. तर त्यांनी डोक्यावरती घेतलेला आहे चुंबळ करून आणि बाकीच्यांनी खांद्यावरती. आणि आता आपल्या हातात एकच कोयता राहिला, कारण की गावातले काही माणसं भेटली त्यांना एक कुऱ्हाड देऊन टाकली. आता आपल्याकडे एकच कोयता राहिला. आणि आता वाट उतरत आहेत बघून. तो बघ कसा डावल्या खेळत. थांबा धाव मारीचे दा जाम डेंजर वाट आहे. पाल्यामुळे चिकाड झालाय त्या पाला आहे ना, त्याच्यामुळे पाय सटकतात. अति हळू हळू <laughs> पाल्यामुळे ते पाय घसरत बास.
तो दलपी आला आता.
तर चला मित्रांनो, आता आता मी घेत आहे फाटी.
टकल्या
तर बघू आता आपला किती घाम निघतो
आला होता नारायण
प्रत्येकाने.
तिकडे जाऊन येऊ दे.
आता ही एवढी मोठी फाटी आहे ती आता माझे खांद्यावर.
या तरी या तर आता ते अर्ध्या अर्ध्या आता दर चुकीर.
मित्रांनो खाल परत फाटी आणून दिली आता भावाने घेतलेली आहे. तर आपला Vlog आवडला असेल तर लाईक करा. हे बघा मित्रांनो, दुरून हा टावर दिसत होता ना, हे इथून रस्ता आहे. या टावर जवळ आलो. अजून आमचा गाव भरपूर दूर आहे, दोन किलोमीटर आहे अजून इथून.
जा ना लावणं घेऊन
हा पाणी प्यायला हिरीव थांबलोय.
जाऊ जा.
इथं पाणी पिण्यासाठी काहीच नाही, बॉटल पण नाही आणली आम्ही.
हा देतील जा. चला पाणी पियाचं आहे.
तर आता बघू, तिकडं लेडीज आहेत कपडे धुवायला आल्यात,
त्या मावशी आई काही काय तर सांगू.
ते देतात का आपल्याला पाणी पिण्यासाठी. लांब ना त्याला बोलतात पोऱ्या, आमच्यात बोलतात लांब ना. तर आता बघू पाणी पितो आणि मग जातो. अजून दोन किलोमीटर आहे आमचा गाव.
हा बरोबर.
तर फायनली मित्रांनो आम्ही आमच्या स्टॉपजवळ येऊन पोचलेलो आहोत. तर आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो तो परत आपली जुनी व्हिडिओ जाऊन नक्की बघा. मंडळी आता दमलेले आहे, पूर्ण दमले, घाम निघाला आता, जाम दमलो आम्ही एवढ्या लांबून येता येता. आता गाव थोडं जवळ आहे. तर आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटू आपण दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये.